Agro Shivar रील्समध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आहे मंगळवार, दिनांक 6 जानेवारी 2026. बांगलादेश निर्याती संदर्भातली एक महत्त्वाची बातमी तुम्हाला सांगणार आहे. सर्वात आधी बांगलादेशला किती गाड्या कांदा रवाना झाला त्याची माहिती आपण घेऊया. काल दिनांक 5 जानेवारी सोमवार 2026 रोजी घोचडंगा बॉर्डरवरनं बांगलादेशात 35 ट्रक कांद्याची रवाना झाले, निर्यात झाले. आज सकाळी घोषडंगा बॉर्डरवर साधारण 52 पेक्षा जास्त ट्रक कांद्याचे दाखल झालेले आहेत निर्यातीसाठी. यापैकी किती कांदा बांगलादेशामध्ये जाईल हे आपल्याला संध्याकाळी समजेल किंवा उद्या आपण त्याबद्दल माहिती घेऊया. दरम्यान बांगलादेशकडनं आता एक कांद्याच्या निर्याती संदर्भात महत्त्वाची बातमी आहे आपल्यासाठी. बांगलादेशनं नवीन IP permit किंवा आयात परवाने देणं आता बंद केलेलं आहे. याचा अर्थ इथून पुढे बांगलादेशकडनं आयात परवाने कुणालाही दिले जाणार नाही. थोडक्यात ज्यांनी मागचे आयात परवाने घेऊन ठेवलेले होते त्याच व्यापाऱ्यांना त्यांच्या आयात परवान्यांवर कांदा आयात करता येईल बांगलादेशमध्ये, किंवा भारतातूनही तेवढाच कांदा जाईल जेव्हा पूर्वीचे आयात परवाने होते. साधारण 8 ते 10 दिवस ही परिस्थिती राहील किंवा कदाचित आणखी कमी पण होऊ शकते. मात्र यापुढे आता बांगलादेशमध्ये कांदा निर्यात होणार नाही. जुन्या परवान्यांवर जेवढा कांदा जाईल तेवढाच कांदा निर्यात होईल. याचे येणाऱ्या काळात आपल्या कांद्याच्या बाजारभावावर काय परिणाम होणार आहेत किंवा कसं परिणाम होतील या संदर्भात आपण सविस्तर येणाऱ्या व्हिडिओमध्ये बघूया. तोपर्यंत जे चॅनलला नवीन आहेत त्यांनी जॉईन करा, सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रियांचं स्वागत आहे. धन्यवाद.